नमस्कार मंडळी, तर आषाढ महिना म्हणजे सृष्टीचा हिरवा साज, त्यात पडणारा पाऊस आणि प्रत्येक घरामध्ये तळणीचा मोहक असा वास. तर आज आपण करणार आहोत एक अशी पारंपरिक झणझणीत आणि अगदी सोपी अशी रेसिपी, आषाढी तिखट पुऱ्या. तर चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर मसाला तिखट पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला एक छान असं वाटण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे, एक चमचा धने आणि चार हिरव्या मिरच्या आणि चार चौदा ते पंधरा मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं आहे. आता पीठ तयार करून घेऊया. यासाठी मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे. त्यामध्ये वाटीच्या साहाय्याने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. तर तुम्ही हे प्रमाण कोणतंही घेऊ शकता. इथे तुम्ही ग्लासचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला सर्व सुके जिन्नस असे मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये इथे मी अर्धा वाटी बेसन पीठ टाकणार आहे. जर तुम्हाला पुऱ्या जास्त कुरकुरीत हव्या असतील तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ किंवा रवा देखील टाकू शकता. इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे. आता सर्व सुके जिन्नस आपण यामध्ये टाकून घेऊयात. एक चमचा मीठ टाकत आहे. आता मी इथे एक चमचा भरून ओवा घेतलेला आहे. ओवा नक्की टाका, ओव्यामुळे खूप छान अशी पुऱ्यांना टेस्ट येते. छान असा हातावरती कुस्करून टाकायचा म्हणजे याचा छान फ्लेवर पुऱ्यामध्ये उतरतो. आता यामध्ये आपण तीळ ॲड करूया. इथे मी तीन मोठे चमचे भरून तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे पण पुरी खूप छान टेस्टी लागते आणि खमंग अशी चव लागते. एक चमचा कसुरी मेथी बारीक केलेली, कसुरी मेथीमुळे पण खूप छान फ्लेवर येतो. आणि इथे मी एक चमचा भरून रेड चिली फ्लेक्स टाकत आहे. जर हे नसतील तर तुम्ही लाल तिखट देखील वापरलं तरी चालेल. आणि आपण तयार केलेले वाटण आता यामध्ये ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही बारीक चिरलेला पालक देखील टाकू शकता. हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी अर्धा चमचा अजून हळद टाकली आहे, ती ॲड करायची विसरली मी क्लिप. मीठ कमी वाटत होतं म्हणून इथे मी अर्धा चमचा मीठ टाकला आहे, म्हणजे दीड चमचा मीठ झालेला आहे. आता यामध्ये आपण तेलाचं मोहन घालून घेऊया. इथे दोन तेलाच्या पळ्या वापरलेल्या आहेत मी. ते कडकडीत असं गरम करून यामध्ये आपल्याला गरम असतानाच टाकायचं आहे. हाताला भाजू शकतं म्हणून एक दोन मिनिट थोडंसं थंड होईपर्यंत चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घ्यायचं. आणि थोडंसं कोमट झालं, हाताला सोसल असं की छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं घातलेलं मोहन सर्व पिठाला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून घट्टसर असा उंडा मळून घ्यायचा आहे. इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच. आता बघूया याला किती पाणी लागतं. थोडं थोडं करूनच पाणी घालायचं. हे बघा, असा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
चपातीला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट हवा आणि पातळ तर अजिबात नाही मळायचा, नाही तर पुऱ्या खूप तेल ओढून घेतात आणि पुऱ्या व्यवस्थित बनतच नाहीत. आता हा मळलेला गोळा छान असा झाकून ठेवायचा. या वाटीने मला दीड वाटी पाणी लागलं आहे. याच वाटीने आपण पीठ दोन वाटी वापरलेलं होतं. एक दहा मिनिटासाठी याला आपण रेस्ट करण्यासाठी ठेवू. पोळपाटाला तेल लावून छान असा उंडा हा मळून घेऊया. जास्त वेळ नाही ठेवायचा, नाही तर पातळ होऊ शकतं पीठ. आता याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व लाट्या समप्रमाणात लाटल्या जातात. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उंड्याचे चार भाग करायचे. अशा प्रकारे केल्यास सर्व पुऱ्या एकदम समप्रमाणात होतात, एक लहान एक मोठी होत नाही आणि सगळ्या सारख्या लाटल्या जातात. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा लाट्या करून घ्यायच्या याच्या. गावाकडे पापड करताना माझी आई या प्रकारेच लाट्या करून ठेवायची आणि अशाच मी लाट्या करू लागायचे, त्याचप्रमाणे करा. इथे मी तुम्हाला एक पुरी लाटून दाखवते. इथे बघा, मी पिठाचा किंवा तेलाचा वापर केला नाहीये. जर चिटकत असेल तर तुम्ही तेलाचा वापर करा, पीठ वापरू नका, नाहीतर तेल पूर्ण खराब होतं आणि काळं पडतं पीठ जळून त्यामध्ये. हे बघा, या प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची. जास्त जाड नको आणि पातळ पण नको. खूप सुंदर अशा पुऱ्या दिसत आहेत. याच प्रकारे आपल्याला पूर्ण पुऱ्या लाटून घ्यायच्यात आणि तुम्ही या पुऱ्या वाटीच्या साहाय्याने देखील गोल करू शकता, जर तुम्हाला पूर्ण गोल पुऱ्या येत नसतील तर. हे बघा, चिली फ्लेक्समुळे तिळामुळे किती छान अशी पुरी दिसत आहे. कोथिंबीरीमुळे खूप सुंदर अशा झालेल्या आहेत पुऱ्या. सर्व पुऱ्या मी इथे लाटून घेतल्यात आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचे, एकदम असं धूर निघेल एवढं गरम करायचं नाही. आता हळूवारपणे पुरी सोडायची. ही प्रोसेस हळू करत जावा, नाहीतर हातावर तेल उडू शकतं. तेलामध्ये पुरी टाकल्यानंतर दहा सेकंद तिला हात लावायचा नाही. दहा सेकंदानंतर हे असं करत तलावरती तेल टाकत टाकत पुरी फिरवायची, म्हणजे पुरी बघा अशी टम्म फुगते. जर या प्रकारे आणि ह्याच प्रोसिजरने तुम्ही जर सर्व स्टेप फॉलो केल्या तर एकदम अशा तुमच्या पण टम्म पुऱ्या अशा फुगतील. पुऱ्या करताना एकदा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम आचेवरच पुऱ्या तळून घ्यायच्या. जास्त आचेवर या पटकन तपकिरी होतात पण आतून कच्च्या राहतात. ही टीप तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तर मंडळी, पुऱ्या ह्या जाडसर थोड्याशा लाटल्यामुळे अशा फुलायला पण खूप सोप्या पडतात.
तर ह्या होत्या खूप महत्त्वाच्या अशा टिप्स. तर या टिप्स जर वापरून तुम्ही पुऱ्या कधी पण तळल्या तर तुमच्या पुऱ्या कधीच खराब होणार नाही आणि व्यवस्थित बनतील. तर चला मंडळी, पुऱ्या बनवून अगदी रेडी आहे. तर पावसाळ्यातील संध्याकाळी ह्या पुऱ्या चहासोबत अप्रतिम लागतात. तर मंडळी, अशाच पारंपरिक आणि घरगुती रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे अभिप्राय आणि अनुभव कमेंटमध्येच मला सांगायला विसरू नका, मला खूप आवडेल. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि पावसाचा मनमुराद असा आनंद घ्या. तर चला मंडळी, या पुऱ्या खायला. तर बघा, अशा खुसखुशीत आपल्या पुऱ्या रेडी झालेल्या आहेत. हे बघा, आतून पण खूप सुंदर दिसत आहेत. तर या पुरीचा आस्वाद तुम्ही चहासोबत, चटणीसोबत, दहीसोबत, लोणच्यासोबत किंवा श्रीखंडासोबत आणि सर्वात बेस्ट म्हणजे आलूच्या भाजीसोबत नक्की घेऊ शकता. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.